शिंदे, सुरेशजी धोत्रे, या संस्थेचे सचिव आदरणीय आनंदजी काटीकर, संतोषजी रासकर, सर्व सन्माननीय मान्यवर, सर्व निर्माते बंधू आणि भगिनी, AVJCच्या निमित्तानं मराठी चित्रपटामध्ये भविष्यामध्ये काय आधुनिकता यावी हा पाया घेऊन आजच्या कार्यक्रमाची निर्मिती आपण केली, त्याबद्दल संयोजकांना मी मनापासून धन्यवाद देतो. मी ज्यावेळी इथे सभागृहामध्ये आलो त्यावेळी छावा चित्रपट कसा बनवला गेला आणि तानाजी चित्रपट कसा बनवला गेला याचं मार्गदर्शन तुम्ही जसं घेतलं, नट त्या डोंगरावर चढलाय, मला तर काय होईल हा आमच्या मनामध्ये विचार येतो, पण तो डोंगरावर चढतच नाही आता मला कळलं. भाला मारताना चुकला आणि एखाद्या माणसाचा लागला आणि त्याचं का होईल, आम्ही चित्रपट बघताना विचार करतो, पण तो भाला मारतच नाही आता मला कळलं. अजय देवगण एवढ्या उंचावर जर खाली आला आणि त्याला दगड बिगड लागली तर त्याची परिस्थिती काय होईल हा आम्ही विचार करतो, पण तो उडी मारतच नाही आता मला कळलं. त्याच्यामुळे मी देखील असा चित्रपट बनवू शकतो याची मला खात्री आता पूर्ण झालेली आहे. काय मिळेल? पण मला मराठी निर्मात्यांना एक विनंती करायची आहे, एक मित्र म्हणून. आपल्याला आठवत असेल की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पहिला देशातला वेव्स हा कार्यक्रम मुंबईमध्ये घेतला, BKC मध्ये घेतला. 15 ऑगस्ट बहुतेक त्याची तारीख होती आणि माझं फ्लॅग होस्टिंग रत्नागिरीमध्ये होतं, म्हणून मला त्या कार्यक्रमाला पोचायला उशीर झाला. कार्यक्रमाला पोचायला उशीर झाल्यानंतर मला भरपूर वेळ मिळाला ते सगळं प्रदर्शन बघायला किंवा तो कार्यक्रम बघायला. आणि असंच फिरत फिरत एका भल्या मोठ्या अशा LED समोर मी गेलो. तिथे एक कॅमेरा लावलेला होता आणि तिथे एक मराठी मुलगा होता गोरेगावचा. त्यानं मला काही विचारण्याच्या अगोदर त्यानं माझ्यावर भांडायला सुरुवात केली. तुम्ही आम्हाला काय देता, शासन म्हणून तुम्ही किती सहकार्य करता, मला माझ्या घरामध्ये जर स्टुडिओ काढायचा असेल तर तुम्ही किती मदत करता. मी त्याला शेवटी आम्ही फक्त चित्रपट बघत असतो. मी त्याला विचारलं की घरामध्ये चित्रपट काढून तुझं कसं काय बाबा भलं व्हायचं, तुला परदेशामध्ये जायला पाहिजे, तुला कोकणाच्या समुद्र किनाऱ्यावर यायला पाहिजे. त्याच्यावर त्यानं ग्राउंड रियालिटी जी मला दाखवली ती प्रचंड आश्चर्यकारक होती. मला त्यानं विचारलं की तुम्ही उद्योगमंत्री आहात, तुम्हाला आता कुठं जाऊन फोटो काढायचा आहे? माझ्याकडे म्हणलं 3 ठिकाणं आता तुमचा फोटो काढण्याचे. मी म्हटलं कुठं? तर म्हणले तुम्ही अमेरिकेत जाऊ शकता 30 सेकंदात, तुम्ही दुबईला जाऊ शकता आणि तुम्ही सांगाल त्या समुद्रावर जाऊ शकता. फक्त तुम्ही त्या समुद्राचं नाव विचारायचं नाही, तुम्ही नाव ठेवून टाकायचं, नंतर फोटो तुमचा आला. म्हणजे ठीक आहे. म्हणून त्यानं 4x4च्या जे प्लॅटफॉर्म केलेले होते, एक वाळूचा केलेला होता, एक चेकर टाईल्सचा केलेला होता आणि एक कॉन्क्रीट सारखं जसं आपण हे कार्पेट आहे तसा लाल कलरचा एक प्लॅटफॉर्म होता 4x4चा. तिथे 4 ठिकाणी मला उभं केलं. किती वेळ उभं केलं? जास्तीत जास्त 30 ते 45 सेकंद. नंतर माझ्यावर गप्पा मारता मारता मला प्रिंट आणून दिले, साहेब तुम्ही अमेरिकेत आहात, साहेब तुम्ही दुबईमध्ये आहात, साहेब तुम्ही समुद्र किनाऱ्यावर आहात. कारण ज्या एलईडीच्या समोर मी उभं राहिलो होतो त्या एलईडीच्या मागं काय चालू आहे मला माहित नव्हतं, कारण त्याच्याकडे मी पाठ करून उभा होतो. एवढी टेक्नॉलॉजी आज या आधुनिक जगामध्ये आपण बघतोय. आणि त्याच्यानंतर माझी खात्री झाली की शूटिंग जरी हिरव्या पडद्याच्या समोर झालं तरी घरामध्ये देखील चित्रपट बनू शकतो, हे मला त्यावेळी कळलं. आणि कदाचित योगायोग असेल आनंदजी, मंगळवार किंवा बुधवारी आमची कॅबिनेट मिटिंग आहे आणि देशातली पहिली एबीजीसी पॉलिसी ही जर देशात पहिल्यांदा कुठच्या राज्यामध्ये येत असेल तर ते आमच्या महाराष्ट्राच्या राज्यामध्ये येते, हे सांगताना मला मनापासून आनंद होतो. आणि ही पॉलिसी आणत असताना मला जे ब्रिफिंग केलं गेलं, मला जे सांगितलं गेलं की ही पॉलिसी कशी असणार आहे, मी सगळं बघितलं, हे बॉलिवूडचं असणार, हे बॉलिवूडचं असणार, असं असणार, तसं असणार, हे करणार, ते करणार. मी शेवटचा प्रश्न त्याला विचारला की या सगळ्यामध्ये मराठी निर्माता कुठला? आणि मला गर्वानं सांगताना आनंद होतोय की ज्यावेळी एमएजीसी पॉलिसी महाराष्ट्रामध्ये लॉन्च होईल त्यावेळी मराठी चित्रपटाच्या निर्मात्यांना देखील इन्सेंटिव्ह देण्याची पॉलिसी ही देशात पहिल्यांदा ती महाराष्ट्रामध्ये करण्याचा आम्ही निर्णय घेतलाय. आणि त्याच्या संदर्भातलं मिडकाचं जर मला पत्र आलेलं आहे, मी तुम्हाला शब्द देतो की पुढच्या 8 दिवसात अजून त्याच्यामध्ये जर काही बदल करायचे असतील, अजून त्याच्यामध्ये मराठी निर्मात्याला ताकद द्यायची असेल तर त्याच्यासाठी जे जे काही करावं लागेल त्या पॉलिसीमध्ये ती करण्याची जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी स्वीकारलेली आहे. तुम्हाला अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही. मी अनेक निर्मात्यांना विचारतो, म्हणजे हे वैयक्तिक कोणी घेऊ नका, की तुमच्या चित्रपटाचा बजेट किती आहे, टॉलिवूडच्या चित्रपटाचं बजेट किती आहे, बॉलिवूडच्या चित्रपटाचं बजेट किती आहे. आज पहिली गोष्ट आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे की आपल्या सगळ्यांना मागे टाकून मराठी चित्रपट असू दे, तुमचा कंटेंट चांगला असू दे किंवा नको असू दे, हिंदी चित्रपटसृष्टी असू दे, त्याच्यातला कंटेंट चांगला असू दे किंवा नको असू दे, पण टेक्नॉलॉजीनं आज टॉलिवूडला आपल्या सगळ्यांच्या पुढे नेलेलं आहे. हे पहिलं जोपर्यंत आपण मान्य करत नाही तोपर्यंत आपली देखील भरभराट होऊ शकत नाही, असं माझं मत आहे. मग याच्यासाठी काय करायला पाहिजे, ते आता जे मार्गदर्शन केलं ते सगळं मराठी चित्रपटाच्या निर्मात्याने केलं पाहिजे.
ठीक आहे, थोडंफार पैशाची अडचण ही मराठी निर्मात्यांना असते, परंतु आपल्याकडे कंटेंट चांगला असतो, आपल्याकडे म्हणजे स्क्रिप्ट चांगली असते, आपल्याकडचे कलाकार एवढ्या ताकदीचे आहेत की ते देशाला आदर्शवत कलाकार म्हणून आपण जगासमोर नेऊ शकतो. असं सगळं चित्रपटाचं पोटेन्शियल आपल्याकडे असताना आपण मागं का राहतो? त्याचं एकमेव कारण आपण आधुनिक जगाला सामोरं जात असताना टेक्नॉलॉजीचा वापर कमीत कमी करतो. मग आपल्या चित्रपटाने जर टेक्नॉलॉजीचा वापर करायचा असेल तर माझ्या या AVJC पॉलिसीमध्ये जी मराठी मुलं आहेत त्यांना जर कॅमेरा घ्यायचा असेल, जी मराठी मुलं आहेत त्यांना शूटिंगसाठी जर लाईट घ्यायची असतील, जी मराठी मुलं आहेत त्यांना शूटिंगसाठी गाड्या घ्यायच्या असतील, तर आम्ही 17.5% सबसिडीवर 1 कोटी रुपये देण्याचा देखील निर्णय घेतलेला आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना म्हणून आहे जी 50 लाखाची होती, त्याचं 50 लाखापर्यंत जो कॅप होता, मर्यादा होती, ती आम्ही काढून टाकली आणि 1 कोटी रुपये केली. पण याच्यामध्ये मेघराजची आपण एक विचार केला पाहिजे. काही गोष्टी स्पष्ट बोलतोय म्हणून वाईट वाटून घेऊ नका. आपण शासनाबरोबर अप्रोच किती करतो, ह्या स्कीम मधनं किती अप्रोच करतो, त्याचं देखील आत्मचिंतन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आपण ठीक आहे, सोयीस्कर ज्यावेळी आपली कामं होत नाही तेव्हा आपण शासनावर टीका करतो, शासन काय करतं हा प्रश्न आपण ठामपणाने विचारतो. पण आपण एखादी गोष्ट शासनाकडे घेऊन गेल्यानंतर किंवा मंत्र्याकडे घेऊन गेल्यानंतर ती जर पूर्ण झाली नाही तर त्याला दोषी मंत्री आहे. पण आपण जर गेलोच नाही तर मंत्री काय अंतर्ज्ञानी नाही, तो काय ब्रह्मदेव नाही की भाऊ भोईरांच्या मनामध्ये काय आहे हे मला रत्नागिरीला कळू शकत नाही. आणि असं जर कळायला लागलं तर मग माझ्या एवढा मोठा कोणच नाही. काही लोक दाखवतात सगळं कळण्यासारखं, पण त्यांना पण काही कळत नसतं. मुद्दा असा आहे की आपण शासनाबरोबरचा रॅपो हा कशा पद्धतीने ठेवतो याच्यावर देखील हे सगळं आपलं अवलंबून आहे. मी एक साधं उदाहरण देतो, मला माहित नाही याच्यामध्ये कमीपणा आपल्याला वाटतो की मोठेपणा वाटतो. AVJC policy व्हायच्या अगोदर आपले सिनियर अभिनेते जे आहेत, ज्येष्ठ अभिनेते हिंदी चित्रपटसृष्टीतले जितेंद्र, त्यांचा मला फोन आला आणि त्यांनी मला सांगितले की सगळं तुम्ही MIDCच्या जागेवर करताय, सगळं तुम्ही क्लस्टर म्हणून करताय, सगळं तुम्ही कोऑपरेटिव्ह म्हणून करताय, पण आम्ही जर स्वतःची जागा घेतलेली असेल आणि स्वतःच्या जागेत आमचा जर स्टुडिओ आम्ही निर्माण करणार असू तर तुम्ही इन्सेंटिव्ह का देत नाही? याच्यासाठी जितेंद्र माझ्यावर येऊन भांडले. तुम्ही भांडू नका, निदान सल्ला तर द्या. भांडण्यात आपला हात धरणारा कोण नाही मला माहिती आहे, पण निदान सल्ला तर द्या. माझ्यावर भांडू नका पण सल्ला द्या, हे जाऊन कर. आणि यासाठी सांगतो की पुढच्या 8 दिवसामध्ये आपण AVJCची बैठक लावू, त्याच्यामध्ये तुमच्या मनामध्ये असलेल्या संकल्पना ज्या आहेत त्या घेऊन तुम्ही शासनाकडे या. आपण मराठी चित्रपटसृष्टी अशा पद्धतीनं तयार करू की भविष्यामध्ये टॉलिवूड सांगेल की आम्हाला जर आदर्श घ्यायचा असेल तर मराठी चित्रपटसृष्टीशिवाय पर्याय नाही, अशा पद्धतीची चित्रपटसृष्टी आपण निर्माण करावी.
काल परवा मी <clears throat> कोकणामध्ये असताना श्यामच्या आई चित्रपटाला काहीतरी अवॉर्ड मिळाला, बरोबर ना? आणि श्यामच्या आई चित्रपटाला अवॉर्ड मिळाल्यानंतर ते शूटिंग माझ्या मतदारसंघामध्ये झालं आणि ते शूटिंग मतदारसंघामध्ये चालू असताना काही लोकांनी त्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला. आपल्याकडे भाऊ एक सिस्टीम आहे की नाहक जर कोण त्रास देत असेल तर त्याची काही मी करत नाही. वाटेल त्या ताकदीनं त्यांच्यावर आम्ही सगळे उभं राहिलो, म्हणजे आमच्यामुळे त्यांना ऑस्कर मिळाला असं आमचं मत नाही, पण ही राज्यकर्त्यांनी देखील थोडी मानसिकता करून घेतली पाहिजे, नुसतं मराठीवर राजकारण करण्यापेक्षा. आणि ते सगळं निवडणुकीच्या अगोदरच राजकारण असतं, पुढं काय 4.5 वर्ष काहीच नसतं. पण ते 6 महिने राजकारण करण्यापेक्षा आपण किती मराठी भाषेसाठी करतो यासाठी देखील सगळ्या राज्यकर्त्यांनी श्वेतपत्रिका काढली पाहिजे. आपल्या कोणाच्या संकल्पनेमध्ये कधी होतं का की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं वैश्विक मराठी भाषा केंद्र हे लंडनला होऊ शकेल? 2 महिन्यामध्ये आपण लंडनला मराठी भाषेचं जागतिक स्तरावरचं मराठी भाषा केंद्र सुरू करतोय, हे महायुती सरकारचं काम आहे. तिथं आपण काही तिथली आपली जी मराठी लोक आहेत त्यांना ते सेंटर चालवायला देत असताना आपण जर कधी परदेशामध्ये शूटिंगला जाणार असेल, आपण कधी परदेशामध्ये साहित्यिक कोण जाणार असेल तर तुम्हाला देखील मार्गदर्शन करणारी यंत्रणा आपण लंडनमध्ये बसवणार आहोत. आणि महाराष्ट्र राज्य हे एकमेव असं राज्य आहे की लंडनमध्ये जाऊन त्यांचा लिलाव आपण महाराष्ट्र सरकारनं जिंकला आणि इंग्रजांची इमारत 5 कोटी रुपयाला आपण खरेदी केली. हा इतिहास मराठी माणसाने केलेला. आणि यासाठी सांगितले की मराठीवर राजकारण करणं फार सोपं आहे, मराठीवर पेटवापेटवी करणं फार सोपं आहे, पण मराठी बोलता येत नाही म्हणून कानपाटीत मारण्यापेक्षा ज्याला येत नाही त्याला जर मराठी शिकवलं तर त्याच्या एवढं योगदान दुसरं कुठचंही असू शकत नाही. आणि म्हणून आनंदजी आम्ही एक उपक्रम सुरू केला, हे करतोय आता आम्ही त्याचं लॉन्चिंग करतोय की ज्या अमराठी माणसांना महाराष्ट्रामध्ये येऊन उद्योगधंदा मिळालेला आहे, महाराष्ट्रामध्ये येऊन महाराष्ट्राच्या लोकांनी त्यांना जपलेला आहे, परंतु काही अडचणीमुळे त्यांना मराठी बोलता येत नाही, तर त्या लोकांसाठी मराठी भाषेच्या विभागामार्फत मराठी शिकवण्याचा उपक्रम देशात पहिल्यांदा जर कुठं सुरू होत असेल तर तो आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू होतोय, हे सांगताना देखील मला मनापासून अभिमान आहे. आणि म्हणून राजकारणाच्या पलीकडे जाऊन मराठी भाषेकडे बघितलं पाहिजे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन मराठी भाषेला आहे त्याच्यापेक्षा मोठं कसं करता येईल, मराठीच्या साहित्याला मोठं कसं करता येईल, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. मी मराठी भाषेवर एवढ्यासाठीच बोलतोय कारण मराठी साहित्य हा तुमच्या चित्रपटाचा पाया आहे. जर लेखकानं स्क्रिप्ट लिहिलीच नाही तर तुम्ही संवाद करू शकत नाही, तुम्ही चित्रपट करू शकत नाही. त्याच्यामुळं प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक भाषेमध्ये जे साहित्य आहे ते चित्रपटाचा आणि नाटकाचा पाया आहे. त्याच्यामुळे ते साहित्यिक जे आहेत, ते लेखक जे आहेत, ते देखील दर्जेदार निर्माण करण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. आपल्या स्क्रिप्ट बँक तयार झाल्या पाहिजे. मी परवा कोणाला तरी सांगत होतो, एकांकिका स्पर्धा त्या अनेक ठिकाणी होतात, नाट्य स्पर्धा देखील अनेक ठिकाणी होतात. पण एक ट्रेंड काय पडला आहे की पूर्वीच्या लेखकांची जी पुस्तकं आहेत नाटकाची, मेघराजजी बरोबर ना, ती आणायची आणि त्याच्यावरच त्यांची परवानगी घेऊन नाटक बसवायचं. ते तर चांगलंच आहे, पण असं जर केलं तर आधुनिक जगामध्ये लेखक तयार होतील का हे देखील प्रश्न. मी ज्यावेळी लक्ष्मण उत्तेकरशी चर्चा केली, म्हणजे त्यानं छत्रपती संभाजी महाराजांवर अभ्यास कधी केला? करोनाच्या कालावधीमध्ये 2 वर्ष छत्रपती संभाजी महाराजांवर अभ्यास केला आणि छत्रपती संभाजी महाराजांवर पुरेपूर अभ्यास केल्यानंतर त्याच्या असं लक्षात आलं की छत्रपती संभाजी महाराज हे एवढे पराक्रमी होते, पण त्यांचा 50% पराक्रम फक्त जनतेला माहिती आहे, 50% पराक्रम माहिती नाही. म्हणून त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांवर चित्रपट काढला आणि तो ऐतिहासिक ठरला. मगाशी मेघराजजी तुम्ही मला सांगत होता कान्होजी आंग्रेंचा बेस हा रत्नागिरी आहे. असे चित्रपट हे भावी पिढीला टेक्नॉलॉजी वाईज जर मिळाले तर अतिशय चांगल्या पद्धतीचं महाराष्ट्राच्या भाषेचं देखील महत्व हे आपल्या सगळ्यांना पटू शकतं. म्हणून माझा आग्रह आहे की मराठी चित्रपट महामंडळ त्या सगळ्या याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. हल्ली काय झालंय, अखिल भारतीय नाट्य परिषद तिथं पण निवडणूक, अखिल भारतीय चित्रपट महामंडळ तिथं पण निवडणूक. तुमच्या साक्षीने विचारा भाऊ बहिणींना आणि मेघराज भोसलेंना, परवा मी आमच्या नियामक मंडळाच्या बैठकीमध्ये सांगितलं की मी जरी एका पक्षाचा काम करत असलो तरी 15 वर्ष मी नाट्य परिषदेमध्ये काम करतोय, पण मी कोणाला विचारलं नाही की तुमचा पक्ष कुठचा आहे. तुम्हाला फक्त हेच सांगितलं की नाट्य परिषद चालवत असताना नाट्य चळवळ हाच तुमचा पक्ष आहे असं समजून जर तुम्ही काम केलं तर या संस्था चालणार. आणि या संस्था चालत असताना शासनाचं अनुदान मिळालं पाहिजे याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारणच नाही, पण त्याच्यामध्ये आपण राजकारण किती घुसवणार आहोत हा देखील आत्मचिंतनाचा विषय बनलेला आहे. प्रत्येक नेत्याला असं वाटतं की ती संस्था माझ्या ताब्यामध्ये असली पाहिजे, प्रत्येक नेत्याला वाटतं की ती संस्था माझ्या ताब्यामध्ये असली पाहिजे. इथं आवर्जून मी शरद पवार साहेबांचा उल्लेख करेन की आमच्या अखिल भारतीय नाट्य परिषदेचे प्रमुख विश्वस्त हे माननीय शरद पवार साहेब आहेत, पण त्यांनी देखील या 25-30 वर्षामध्ये कोण विश्वस्त कुठच्या पक्षाचा आहे असं बघून काम केलेलं नाही. मला वाटतं की हे जर मराठी निर्मात्यांनी अवलंबलं, आणि ठीक आहे ज्यांना कोणाला कोणाचा सपोर्ट करायचा हा त्याचा वैयक्तिक विषय आहे, पण अशी देखील बंधनं येतात. आणि म्हणून मी अनेक वेळा सांगितले, माझ्याबरोबर काम करताना तुमचा कुठचा पक्ष सांगायची गरज नाही. या सगळ्या क्षेत्राला जर राजकीय स्पर्श झाले तर आनंदजी मला असं वाटतं की हे क्षेत्र मागं जाऊ शकतं आणि म्हणून हे सगळी क्षेत्र राजकारण विरहित असली पाहिजे असं समजणार आहे की प्रामाणिक कार्यकर्ता. त्याच्यामुळे आजचा कार्यक्रम मला मेघराजजींनी सांगितले की कार्यक्रमाला आलं पाहिजे, आमच्या सगळ्या संयोजकांनी कार्यक्रमाला यायला पाहिजे म्हणून मी सांगितलं. मी एवढ्यासाठीच कार्यक्रमाला आलो की मी उद्योग मंत्री देखील आहे आणि मराठी भाषेचा मंत्री देखील आहे. मी या क्षेत्राला दोन्हीकडून मदत करू शकतो. तुमचे साहित्य लिहिणारे जे आहेत, म्हणजे स्क्रिप्ट लिहिणारे आहेत, त्यांना मराठी भाषेत मदत करू शकतो. जे उद्योजक म्हणून निर्मितीसाठी उभे राहणार आहेत त्यांना मी उद्योग विभागाकडनं मदत करू शकतो. पण आज हा मगाशी कुणीतरी म्हटलं की मैलाचा दगड ठरणार आहे, पण मैलाचा दगड ठरत असताना भविष्यामध्ये असं निर्मात्यांना वाटू नये की फक्त हा दगडच आहे. त्याच्यामुळे इथं काहीतरी घडलं पाहिजे, इथं चांगलं काहीतरी घडलं पाहिजे. आणि पुढच्या वर्षीपासून जमलेल्यातनं 10 निर्माते तरी त्या एव्हीजीसीच्या कॉन्सेप्टवर मोठे झाले पाहिजे, त्यांनी चित्रपट महाराष्ट्रामध्ये आणले पाहिजे आणि टॉलिवूडला सांगितलं पाहिजे की आम्ही तुमच्यापेक्षा सर्वश्रेष्ठ आहोत, आम्ही तुमच्यापेक्षा चांगले चित्रपट बनवू शकतो. मी ज्यावेळी टॉलिवूडचा चित्रपट बघतो, म्हणजे मी कोणाला कमी लेखत नाही, पण तो किती सिरियस पिक्चर असला तरी तुम्हाला विनोद वाटतो का? एखाद्या सिरियस प्रसंगामध्ये देखील गाडी 10 वेळा अशी उडत असते, मागणं समोर रडारड सुरू असते, पण ते युवा पिढीला आवडतं. ही टेक्नॉलॉजी युवा पिढीला आवडते. एक माणूस 2000 लोकांना मारतो हे लोकांना आवडतं. एका काठीनं 1000 लोकांच्या हातामध्ये जर स्टॅमिना नसेल तो काठीनं मारून दाखवू शकतो. हे टॉलिवूड आधुनिक पद्धतीनं दाखवतं, ते आपल्याला आवडतं. ती टेक्नॉलॉजी जर लोकांना आवडत असेल तर तुम्हाला आवडू न आवडू ती मराठी चित्रपटामध्ये आली पाहिजे. त्याच्यासाठी आज आपण संकल्प करा, त्यासाठी आपण शपथ घ्या की आम्ही देखील आधुनिक ही टेक्नॉलॉजी वापरू, आम्ही देखील अशा स्क्रिप्ट लिहू की ज्यानं या सगळ्या क्षेत्रामध्ये आपला कुठेतरी पाया भक्कम होईल. आपल्या चित्रपटसृष्टीला फार मोठी परंपरा आहे. आपण दादासाहेब फाळकेंचं नाव घेतो की पहिली चित्रपट निर्मिती त्यांनी केली, पण त्यावेळेचा काळ आणि ह्या वेळेचा काळ त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. इथं देखील चित्रपट सुरू होऊ शकतो, आपण शूटिंग करू शकतो, असे मोबाईल आता तयार झाले. म्हणजे मी कधी कधी विचार करतो की मोबाईलवरनं शूट केलेल्या कार्यक्रमांच्या देखील आता स्पर्धा चालू झाल्या. मोबाईलवरनं शूट केलेल्या सिरियल्स देखील सुरू झालेल्या आहेत, मोबाईलवरनं शूट केलेल्या स्क्रिप्ट देखील सुरू झालेल्या आहेत. हे कशाचं द्योतक आहे? तर हे आधुनिकतेचं द्योतक आहे. आणि या सगळ्या सिस्टीममध्ये मराठी निर्माता बसला पाहिजे. यासाठी मेघराजजी तुम्ही असाल, MIDCA असेल, हे प्रामाणिकपणाचे प्रयत्न करतायत, त्याबद्दल तुमचं मी मनापासून कौतुक करतो. मी काय या क्षेत्रातला नाही, परंतु मला जे काय कळतं, म्हणजे जे काय वाचतो तोच संवाद मी तुमच्याशी साधलेला आहे. पण याचा आउटपुट आपल्याला मिळाला पाहिजे, याच्यातनं काहीतरी निर्माण झालं पाहिजे, याच्यातनं निर्माते निर्माण झाले पाहिजे, त्याच्यातनं दिग्दर्शक निर्माण झाले पाहिजे. आणि हे सगळं करत असताना आपले जे मोठमोठे कलाकार आहेत यांचा देखील संवाद या सगळ्या मंडळींबरोबर झाला पाहिजे. कारण जे ज्येष्ठ कलाकार आहेत त्यांचं म्हणणं ही टेक्नॉलॉजी चांगली आहे की वाईट आहे, त्यांचं जे म्हणणं आहे ते देखील नवीन निर्मात्यांपर्यंत आलं पाहिजे. आणि त्यासाठी आपण ज्या ज्यावेळी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना तुमच्या कार्यक्रमाला बोलवाल त्या त्यावेळी कधीही अशा कार्यक्रमाला यायला मी तयार आहे. मेघराजजींनी सांगितलं की मी चित्रपट महामंडळामध्ये लक्ष घालावं. त्यांना माहिती आहे की मी एखाद्या संस्थेमध्ये लक्ष घातलं की काय परिणाम होतात. तो परिणाम जर तुम्हाला चालणार असेल तर नक्की मराठी चित्रपट महामंडळात मी लक्ष घालायला तयार आहे. पण चित्रपट महामंडळ देखील म्हणजे याच्यात आता मी कोणाला दुखवण्यासाठी बोलत नाही, पण चित्रपट महामंडळ असेल, अखिल भारतीय नाट्य परिषद असेल, कलाकार संघटना असेल, वृद्ध कलाकारांची संघटना असेल, या सगळ्या संघटनांनी एका प्लॅटफॉर्मवरून कधीतरी विचार केला पाहिजे. मराठी चित्रपट जरी असला तरी मराठी नाट्य क्षेत्रातलीच लोक त्याच्यामध्ये येतात, चित्रपटामध्ये काम करतात, किंवा चित्रपटातली लोक नाटकामध्ये येतात आणि त्याच्यामध्ये काम करतात. त्याच्यामुळे आपल्यामध्ये एकी किती आहे हे ठरवण्याचं काम पहिले या सगळ्या संस्थांनी केले पाहिजे. त्याच्यामध्ये मेघराजजी तुम्ही जर पुढाकार घेत असाल तर मराठी चित्रपट महामंडळामध्ये देखील सरकारच्या वतीनं सरकारबरोबर चर्चा करणारा वकील म्हणून मी तुमच्यासोबत यायला तयार आहे. सरकारकडनं जे जे काही तुम्हाला आवश्यक आहे ते देखील मिळवून द्यायला मी तयार आहे. परंतु याचा सगळ्याचा उपयोग महाराष्ट्रातल्या कलाकारांना, महाराष्ट्रातल्या निर्मात्यांना आणि महाराष्ट्रामध्ये मेहनत करणारे जे बॅकस्टेजवाले आहेत त्यांना देखील झाला पाहिजे असं माझं मत आहे. तेच मत या ठिकाणी मी मांडतो. आणि बॅकस्टेजचा उल्लेख मी एवढ्यासाठीच केला की या रंगभूमीवर काम करत असताना नट फक्त दिसत असतो, पण त्याच्या मागे काय मेहनत असते, त्याच्या मागे नेपथ्य उभा करणारा कोण असतो, त्याच्या मागे त्याची बॅग घेऊन जाणारा कोण असतो, त्याच्या मागे त्याला कलर तोंडाला लावणारा कोण असतो, हे कदाचित प्रेक्षकांना कळत नसतं. पण जर मेकअप झाला नाही, जर कलाकाराची बॅग वेळेवर मिळाली नाही, वेळेवर इस्त्री कपड्याला झाली नाही, वेळेवर नैपथ्य उभं राहिलं नाही, तर कलाकार समोर नाटक करू शकत नाही. हे भान देखील कलाकाराला असलं पाहिजे. म्हणून बॅकस्टेज आहे ते तुमचं सगळं आहे. आणि म्हणून कलाकारांसह बॅकस्टेजला महाराष्ट्रातल्या ताकद देण्यासाठी तुम्ही जे जे काही उपक्रम राबवाल त्यासाठी मित्र म्हणून Uday Samant तुमच्या सोबत आहे. एवढाच शब्द देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.